नमस्कार मंडळी, आपल्या सर्वांचं Bol kabaddi या युट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. प्रो कबड्डी लीग पर्व बाराच्या तिसऱ्या दिवशी आपल्याला पहिला सामना अतिशय अटीतटीचा तर दुसरा सामना एकतर्फी पाहायला मिळाला. चला तर मंडळी, या दोन्ही सामन्यांविषयी सविस्तर माहिती घेऊया. Bol kabaddi, आपली माती, आपला खेळ, आपला वारसा. मंडळी, अतिशय अटीतटीच्या झालेल्या पहिल्या सामन्यात आपल्या सांघिक खेळाच्या जोरावर U Mumba संघाने तमिळ थलायवास संघावर छत्तीस तेहतीस असा तीन गुणांनी विजय मिळवला. U Mumba संघाकडून आपला मराठमोळा अजित चौहान नऊ रेड पॉइंट, अनिल जस्ता सहा रेड आणि दोन टॅकल पॉइंट, लोकेश गोसालिया चार टॅकल पॉइंट, रिंकू शर्मा चार टॅकल पॉइंट यांनी चांगली खेळी करत U Mumba संघाला विजय मिळवून दिला. तर तमिळ थलायवास संघाकडून अर्जुन देशवाल बारा रेड पॉइंट, नितेश कुमार चार टॅकल पॉइंट यांनी चांगली खेळी केली, पण ते आपल्या संघाला पराभवापासून वाचवू शकले नाहीत. अतिशय थरारक झालेल्या या सामन्यामध्ये U Mumba संघाने अखेरच्या काही मिनिटांमध्ये कमबॅक करत या स्पर्धेतील दुसरा विजय मिळवला. या सामन्यामध्ये आपला मराठमोळा अजित चौहान याने नऊ पॉइंट्स मिळवत प्रो कबड्डी लीग मध्ये दोनशे पॉइंटचा टप्पा पूर्ण केला. तर या सामन्यामध्ये U Mumba संघाचा अनिल जस्ता हा टॅकल ऑफ the match या पुरस्काराचा मानकरी ठरला. तर मंडळी, दुसरा सामना बंगाल वॉरियर्स आणि हरियाणा स्टीलर्स यांच्यातील हा सामना एकतर्फी झाला. हा सामना देवांग दलाल विरुद्ध हरियाणा स्टीलर्स असाच आपल्याला पाहायला मिळाला. या सामन्यामध्ये बंगाल वॉरियर्स संघाने हरियाणा स्टीलर्स संघावर चोपन्न चव्वेचाळीस असा दणदणीत विजय मिळवला. बंगाल वॉरियर्स संघाकडून कर्णधार देवांग दलाल याने एकवीस रेड पॉइंट, मनप्रीत याने तेरा रेड पॉइंट, आशिष मलिक पाच टॅकल पॉइंट यांनी चांगली कामगिरी करत आपल्या संघाला विजय मिळवून दिला. तर हरियाणा स्टीलर्स संघाकडून आपला मराठमोळा शिवम पटारे सतरा रेड पॉइंट, विनय तेवतिया अकरा रेड पॉइंट यांनी चांगली खेळी केली, पण ते आपल्या संघाला पराभवापासून वाचवू शकले नाहीत. या सामन्यामध्ये आशिष हा टॅकल ऑफ the match या पुरस्काराचा मानकरी ठरला. मंडळी, या सामन्यामध्ये देवांग दलाल याने पन्ना फाड आणि मिशीवरील ताव देत केलेल्या खतरनाक सेलिब्रेशनमुळे हा सामना अतिशय रोमांचक झाला. मंडळी, तुम्हाला या सामन्यामध्ये कोणत्या खेळाडूने सर्वात जास्त प्रभावित केले कमेंट करून नक्की सांगा. मंडळी, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. तसेच प्रो कबड्डी क्षेत्रातील सर्व माहिती आपल्या मराठी भाषेमध्ये मिळवण्यासाठी आमच्या Bol kabaddi या युट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.